እንትናን እያተመ ተጫወት እናትናን እያተመ ተጫወት እያተመ ተጫወት እያተመ होती कोलोबाची सात तबल्यावर होती कोल्होबाची सात हो वाघोबा म्हणाले बात ना, ना वाघोबा म्हणाले बातेटी ना, ना मी किती वाजवतो सुंदर मिटी मिकिती वाजवतो सुंदर हसत हसत म्हणाले ताळिंदर हसत हसत मनाले ताळींदरू पांडू डोलांड यांना तंबोऱ्याचे हौस संतुर वाजवो म्हणाले चिकिनी कि माऊस संतुर वाजवो म्हणाले कि माऊस मुंगी ने लावला वर तासा मुंगी ने लावला वर तासा आवाज आवाज ओरडला ससा आवाज आवाज साम <laughs> कत नाचत आला मोर ुम नाचत आला मोर वन्स मोर वन्स मोर आला सोर <laughs> Once more, once more.